विदर्भाची पंढरी मानल्या जाणाऱ्या संतनगरी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रगट दिन उत्साहात मोठ्या उत्साहात शेगावातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात साजरा केला जातोय आज गुरुवारी हा उत्सव अंतिम टप्प्यात पोहोचलेला असून पहाटेपासूनच हजारो भाविकांची भाविकांनी श्रीचरणी माथा टेकलेला आहे संस्थांच्या वतीने मागील आठवडाभरापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते आज गुरुवारी श्रींच्या पालखीचे नगर परिक्रमा निघणार आहे यामध्ये सहभागी होण्यासाठी विदर्भातूनच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून भाविक शेगावात दाखल झालेले आहेत महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रगट दिन सभानिमित्ताने शेगावात ठिकठिकाणी महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी संस्थांच्या वतीने ही सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आले आहे एकोणवीस आणि वीस फेब्रुवारी या दोन दिवशी श्रींचे समाधी स्थळ हे भाविकांसाठी रात्रभर खुले ठेवण्यात आले होते एमसीएन न्यूज मराठीकरिता रवी शेगोकार शेगाव कारगोडी म्हणून माझं गाव आहे तिथं जवळजवळ पासहाशे लोकांचं मी जेवण करतो आणि गजा महाराजांच्या बाबतीत मागा गेलं तर मला फार मोठे वेगवेगळे अनुभव आले कारण मला मुलगासुद्धा सुद्धा एकवीस दिवस पुण्यात अनुस्थित होता तो, हो तो एकवीस दिवसानंतर महाराजांच्या कृपेनं बरा झाला आता तो व्यवस्थित नोकरी वगैरे करतो आहे आम्ही शून्यातून वरती आलो आहे आमचं ज्यावेळी काहीच नव्हतं त्यावेळी महाराजांची जी आम्ही सेवा केली महाराजांनी आमच्याकडनं सेवा करून घेतली त्याचा आम्हाला भरपूर भरपूर प्रत्यय आलेला आहे आज काय आज आम्ही काही नाही हाय ह्याच्यात आम्हाला समाधानी ठेव आमच्या पाठीशी नेहमी उभा राहा सगळ्यांना चांगली आरोग्य मिळून दे चांगली बुद्धी मिळून दे आणि धनसंपदा आरोग्य संपदा सगळ्यांना मिळून दे सर्व आनंदाने राहू देत ही मी महाराजांच्या चरणी प्रार्थना आम्ही उभा करत आहोत नमस्कार गजानन माउले आम्ही आज इथे बजमिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत मी बुलढाण्याची आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथे सुद्धा आजही प्रगट दिनाचा खूप चांगला महोत्सव जमलेला आहे आणि आज, आज एकशे महाराजांचा आ... प्रगत दिन आहे आम्ही मेन म्हणजे आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत तर आम्हाला हे माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो आणि इथे मंदिरामध्ये मन खूप प्रसन्न होते महाराजांची सेवा इथले सेवेकरी खूप प्रसन्न वातावरण असं आहे तुम्ही पण दर्शनाला या आणि मंदिराला नक्कीच भेट द्या रोल चंद्रपूर जिल्ह्यातील तिमूर तालुक्यातील भिंशी येथून येत आहोत आणि एकोणीसशे नव्वदपासून पासून आम्ही नेहमी गजानन महाराजाच्या चरणी येतो आणि शेगाव मध्ये आल्यानंतर इथं समाधान वाटते आणि गजानन महाराजाचा आशीर्वाद घेऊन परत गेल्यानंतर सतत स्फूर्ती येते येथील जे वातावरण आहे हे देशातील एवढं स्वच्छ वातावरण ते कुठंच नाही आहे काय भावना तुमच्या महाराजांचा प्रगट दिसणार आहे आज सर्व जनतेला महाराष्ट्रातील जनतेला आणि विदर्भातील जनतेला सुख आणि समाधान देवो आरोग्य चांगलं देवो ह्या भावना आहे